असं प्रेम नको मला, मनातून प्रेम पाहिजे.
भावाच्या बायकोला प्रेम भेटतं?
काय बोलते पण दीदी?
ए, तुला काय प्रेम नाही भेटत? नाही भेटत. मी करते तुम्हाला, मी तुम्हाला जीव लावते म्हणून तुम्ही लावता मला.
हे आपलं काय बनवते आज?
सँडविच जा तिकडे.
सँडविच तर माहिती नाही हे.
ते बघ, हे अंडे बॉईल करायला ठेवले.
वा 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 वा, काय सँडविच की बारिश.
खातो बरोबर रे तू आणि बोलतो सँडविच की बारिश काय.
Good morning Riyanshi.
Good morning.
सकाळच्या किचनमध्ये झोप झाली की नाही रात्री तुझी?
नाही ना झालं.
गाईज, रात्री झोपच नाही झाली आमची, कारण बाबू बाबू कसं उड्या मारत होता.
आलती ना तुमची, तुझी झोप झाली झाली तुझी.
मा- इथला वाईट एक गोष्ट माझी, पहिला मी सिंगल लाईफ होती ना माझी, ते एकदा झोपलो ना मी नऊ.
आता मी काढू का सिंगल लाईफचं? मी बोलू सिंगल लाईफचं सांगते आता. सिंगल लाईफचं नाही सांगायचं तुझी बघ काय तुझी पोरगी काय बोलतो.
हा, मग मग हे तुला समजलं पाहिजे. अरे, दूध प्यायला तुझ्याकडे जाईल ना ती बाबू.
ते नाही बोलत मी. तू दोन वाजता आला ना, तर तू आधी बोलला मला जेवायचं, नंतर बोलला मला जेवायचं नाही आहे, जेवण गरम करून ठेव, प्लेट वाढून ठेव. नंतर तर बोलतो की मला
मग तू तू झोपायचं ना, पूजितला सांगितलं असतं मग मी.
नाही.
तू जागी होती म्हणून सांगितलं ना तुला मी.
काय खोटं बोलतो, हमेशा मीच वाढते तुला जेवण.
हा, चला, happy kiss day, happy kiss day, happy kiss day.
अरे बाबा.
अगे happy kiss day, happy kiss day, happy kiss day. ना ना हसतो बघा आता बाईक बायकोला.
बाबा, ती बघ चालली लवकर लवकर लवकर, फ्रीज जवळ चालली, फ्रीज जवळ चालली, फ्रीज जवळ चालली, लवकर जा.
हा, गोल फिर, गोल फिर, गोल फिर. हे मम्मी काय करते
कधी आपली आपली हा मग.
मध्ये काय आज
आज ऋत्वीच्या लंचमध्ये आहे व्हेज प्युअर घीची खिचडी अँड
सब्जी दिली की नाही तिला आज?
पोटॅटो फ्राय दिला होता विथ सॉल्ट आणि मसाला पण लावला आज थोडासा.
हा दीदी आता खाते, स्पायसी खाते आता.
हां, थोडासा स्पायसी दिला तिला मी आणि तिने खाल्लं ते.
सो गॅस बघा, रीती स्पायसी बी खायला लागली आता आमची छोटूसं बाबू.
हातानेच खात होती ती.
आणि गॅस ही खुर्ची घ्या तुम्ही, खुर्चीवर घेतलं ना तर बाबू मस्त याच्यात बसून खातात ना.
त्यांना सांगायचं कुठं भेटते खुर्ची, मला विचारलं बरेच सगळ्यांनी, मेसेज पण आले.
सांगू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आम्ही सगळे क्वेश्चन क्यू एन ए करणार आहे. तुम
तिचे टॉयज कुठून आले सगळं सगळं सांगते है ना.
हां, मग तुम्ही कमेंट करा की कुठले कुठले क्वेश्चनचे आन्सर द्यायचे, आम्ही नक्की देऊ. ठीक आहे, चला खाऊन घ्या रित्वी. खरंच खुर्ची कम्फर्टेबल वाटते तिला.
हा घे ना बेटा. अरे बाबा, टाकल्या मामा, टाकल्या मामा.
आलं, चला
बघितलं की तुला काय करत होती?
ऋत्वी येतो.
अरे बापरे, ऋत्विक तर खुश होते लगेच, धावतच आले. जा जा जा, नाही ती चिडवते.
चलो बाय बाय. रस्ता आहे का बाबा इथून? नाही आता.
रस्ता आहे का? चला इथून आहे का?
चलो चलो चलो,
ते इथूनच गेलो ना, कशाला कोणाची हे मधनं बिधनं जा.
चला आता कुठे आणला बाप्पाने फिरायला तुम्हाला?
Bye bye.
मॉलला फिरते, कुठे कुठे फिरते. आज पप्पा, आज बाबूचा फर्स्ट टाइम ना डीमार्ट की नाही?
DMart first time.
First नाही आलेली ना याच्या आधी पण आली होती छोटी असताना, लगेच गेलो.
नाही आणली ना? आले लगेच गेलेलो का? चला या, चला या.
डायपरच बघायला आलतो वाटतं तेव्हा.
चावी द्या पप्पाची, पप्पाची चावी द्या.
चला जा पप्पाकडे, मला उतरायला लागेल. एक बॉटल घेऊ की नको आता?
आता नको घेऊ.
नको ना, आपण लगेच यायचं ना बाहेर. चल जा ना पप्पाच्याकडे तुझ्या.
ये. मम्मीला उतरता येईल का ग? बाबूला मलाच घ्यायला लागेल वाटतं.
हो हो.
घेते का हिला?
हम्म?
घेते का? चला चला चला, भारी दिसत. चला तुम्ही
कुठून जायचं? इथून?
तिथून. सगळ्यात आम्ही आलो तर मॉलच्या पार्किंगमध्ये. चल गाडी रिवर्स येईल. चलो. हो कुठं आपले? पहिले आपण गाडी तिथे लावायचो ना, आपण माहित नव्हते. हा
हा, बाहेर बाहेर मस्त वाटतं गाडी लावली तर.
आज गर्दी कमी नाही, तिथं गर्दी असते ना भरपूर. चलो लिफ्ट कुठे आपली? सगळ्यात आम्ही बेसमेंटमध्ये मॉलच्या आता गाडी पार्क केली.
बेसमेंट मधून जायला मला कंटाळा येतो, जाम चालायला लागतं. कुठल्या पण
<laughs> चला बाबू काय करतो? बाबू काय घेते?
हे घेऊन टाका सगळे, हे बॉर्बन वगैरे.
कुठले आले? तू जे खाते ते घे ना.
हम्म. पार्लेजी पण घे, बॉर्बन पण घे.
मी पार्लेजी घ्यायचं ना तुला? सॉरी,
पार्लेजी कसं कधी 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 बरं वाटते खायला. हे असे छोटू घेऊ की असे मोठे घेऊ, मला तेच समजत नाही काय करू.
छोटे घे ना, छोटे घे.
हम्म हे टाकू पिशवी.
सगळ्याच बाबूला घेतो आज बिस्किट. <laughs> मोठ्या बाबूला एक मोठं टाकू की नको?
हम्म
छोटेच घेशील ना? सगळे फ्लेवरचे घ्यायचं ना?
हम्म सेवन्टी टूला हा एवढा मोठा ना, हा वाला सेवन्टी टूचा आणि हा एटी फोरचा गोल्डवाला.
कुठला घेते? हा
हम्म
ओपन आहे वाटतं आतमधून ना.
नाही ठीक आहे ना.
असे घेते. अजून कुठला घेऊ?
हम्म अजून घे ना, बॉर्बन पण घेशील आणि अजून कुठले कुठले घेशील? आपले काय तो त्या दिवशी मी आणलं ना ब्रिटानियाचा शेळ्याचा जिऱ्याचा बिस्किट, तो घेशील.
कुठले आले दिसतंय का सांग ना तुला.
नाही ना, नाही इथं नाही दिसत.
हा टाकू काय?
तिथे जायला लागेल, टाकून ठेवशील. आणि एक
ब्रेड बीट आज काय बनवणार तू?
आज ना ब्रेड कसं आहे, ऐक ना, आपण आहे ना नंतर आठवण करशील ना हे घ्यायला.
बोल ना. आताच घे ना.
येऊ ना परत, कारण की मला तो काय तो सँडविच ब्रेड एक असतो ना, आज येते ना आता तिथून फिरून येऊ ना.
कुठं? आज नाही बनायचं का? म्हणजे नंतर नंतर यायचं बोलते. मग टाकून घे ना परत नाही आलं
हे ना मला तो दुसरा बघायचा होता, मग थांबशील तू?
तर. नाही भेटला तर मग तो घेऊया का?
तो स्क्वेअरवाला घ्यायचा. नाही भेटलं तर काय घेऊन टाकायचं.
हायड अँड सीक
पागल अंदर बोलो तो ना. अरे एक असतो ना सँडविच ब्रेड असतो माहितीये का, चौकोन असतो असा पूर्ण त्याच्यासारखा तो सँडविच ब्रेड असतो बघ.
नाही माहित नाही कशासारखं.
हे काय आहे? हे पाव आहे वाटतं. हे हे पाव नाही रे, असं सँडविच ब्रेड असतो ना.
हे पाव कशाला
मग काय करू, हे घेऊ आता.
घे ना,
त्याचे कट मारायला लागतील मला काहीतरी बनवेन.
आज बनवशील?
आणि ब्राऊन ब्रेड पण आहे ना तसं पण ब्राऊन ब्रेडवरती मग मी विचार केला तुला सांगेल सरप्राईज नंतर काय बनवेन ते.
हां ठीक आहे,
पिझ्झा बनवेन, ब्रेड पिझ्झा ब्राऊन ब्रेडवरती तसं पण चालेल ना.
चलेगा. हो
चल अजून बघू तू काहीतरी
काय घे लवकर चल
घे ना. हे
टाकायची. आज माझा घेतला, लेस घेतली मोठी रियांशीला. म्हणजे आम्ही टाइमपास शॉपिंगला आलो, घरातली शॉपिंग नाही करत आम्ही.
मॅगी मॅगी तर नको आपण मॅगी वगैरे खात नाही. आम्ही असंच आलो टाइमपाससाठी, चुकून आलो आम्ही इथं आहे ना इथे
हो बाबूला थोडं फिरायसाठी.
फिरायला आम्ही आणलोय.
तर बघू आता फिरता फिरता बिल किती होतं आता आमचं.
फिरता फिरता पण बिल तर कमी होणार नाही, तू पकडून चल हजार बाराशे.
हां बाबू चला बस झालं, अजून बिस्किट घेऊन जाऊ.
चला हा बिस्किट घ्या.
ठीक आहे. काय होतं ते जिरा
हम्म नव्हता ना.
काय घ्यायचं नाही अजून.
नाही
जास्त आता एवढे बिस्किट झाले आमचे. काय यार फिरायला गेलो असं करते तू माझ्यासोबत.
मी काय नाही केलं, तू मला बोलला तू बिस्किट घेऊन देणार होता म्हणून.
पेमेंट तू कर, मी घेतले बस.
नाही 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 पेमेंट तू बोलला होता आणि मला असं बोलला नाही, पेमेंट तू बोलला होता.
काय पडतील भेंडी. मी दोनशे देईन, बाकीचे तू दे. माझं पेमेंट नाही झालं यार.
नाही नाही मला नाही माझा पण नाही झाला, माझ्या थोडी पेमेंट आहे.
तू अगं मी तुम्हाला फिरायला घेऊन आलतो फक्त.
हा मला काय सांग, तू काय मला बोलला होता की मी तू काय बोलला की मी पाचशेचा पेमेंट कर बाकीचं तू कर बोलला होता.
काय फोटो काय आलं
चला मग प्लीज यार तू मला बोल,
तुम्हाला? काय बोलले डीमार्टला घेऊन चल मला, इथं डीमार्टला नाही गेले.
मी नाही बोलले तुला घेऊन चल.
हा बोलले तू.
मी बोलले मला वाटतं माझा नवरा घेऊन जाईल ना. माझा नवरा मला सांगतोय का मग?
अगं ते बास्केट ठेव खाली.
अरे हा असं ठेवायला लागेल.
हा का?
हम्म.
अरे मम्मी पेमेंट करते, थांब ना. मम्मी का बाबा, मम्मी पेमेंट करते. दोनशे देते ना तुला मी, बाकीचे तू टाक. ए मम्मीला दोनशे द्यायचे ना बाबू, मम्मीला दोनशे रुपये द्यायचे ना. हा तुमच्याकडे आहे ना बॅग? तिथे द्या. तुला बोला बॅग घेऊन ये ना, त्याचे पण पैसे द्यायला लागतील ना. कशी वाटतात रियांची? अशी मस्ती करायची रियांची सोबत. किती झालं बिल आपलं? आपलं नाही तुझं, तुझं बिल किती झालं?
मला नाही माहिती ते.
चल बाबू कर
सर बिल पे करा सांगितलं. टेंगे टेंगे टेंगे.
घे. तू आवडतं ना बाहेरची चाय?
पण मी तुला अरे हा का म्हणतो डायरेक्टली? मी तुला नाही बोलली होती काहीच. मी बोलले ना आज काही नाही खाणार, मी घरी जाऊन करेल.
मग चाय पी ना, चाय आवडते ना तुला?
तू मला मगाशी बोलला पिझ्झा पण खा, मी बोलले नाही मी घरी बनवेन ना काहीतरी वेगळं,
माझ्या आठशे पंचावन्न गेलो तू अशी बोलली असेल ना. गाय आम्ही ना थोडंसं घेतलं तरी माझे साडेआठशे रुपये गेले, माहिती काय तुम्हाला? असं होतं माझ्या. मला वाटलं पाचशे पर्यंत बिस्किट घेऊन येऊ आपण.
जे रिअल आहे ते आहे, आहे ना.
मग दिल की चाय प्यायला ते?
हे गोलू
रित्वी नाव आहे तिचं, रित्वी ना, रित्वी बोलायचं कळलं ना? इथं ठेवते तिला मी.
कोणाला बाबू ना
तू तिथून ये.
उघडेल का दरवाजा? बाबू मस्ती करतो ना, बाबूला वाटतं थंड येते. छोटे पोरं माहिती किती आता ऍक्टिव्ह झाले.
ती बाई तिकडून तुला बघायला लागली, तुला माहिती आहे तू इथं आलाय.
ठीक आहे
तुला नाही घेतली? तुम्हाला कशाला दिली का?
ना, मी नाही पिक्चर असंच मला तुझ्या हाताची चहा आवडते ना. पी पी ती काय नाही करणार का? भारी असतं का गाडीवर?
साडी
पैसे का तिकडे पण I think पैसे चिल्लर तिथं.
नाही उचलणार तिने, शूज उचलले.
गरम आहे बनपाव ना का
नको, मी तुला नाही बोलले, समजतं तुला नाही बोलले हो, ते नाही खाल्लं नाही.
अंडा पाव काय? ठीक आहे चांगली चल तू. आली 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 आली. चला काय तिला घेतो.
करा टेंगी टेंगी.
बघा काय आता उभी राहायला लागले ती. ते ए ए ए ए आलो गायचं आम्ही घरी आणि बाबू करतोय मस्ती.
हा
कोण नाही ए रित्वी उभी राहिली कोणी नाही पाहिली, रित्वी उभी राहिली कोणी नाही पाहिली. या गेले का कोण होता?
हम्म. आपल्या बाजूवाले माहिती त्यांचा काहीतरी आज त्योहार आहे. त्या दुसऱ्या यांनी आंटीनी पण दिलं होतं, त्यांनी स्वीट दिलं होतं पूर्ण प्लेट भरून, आणि ह्यांनी पुरी दिली आहे, मिक्स व्हेजची भाजी दिली आणि हे त्यांची मिठाई जी लोक बनवतात, हलवा का काय त्याला बोलतात माहीत नाही मला.
कसं
हे बनवले वेगळं आणि हे बनवले, हे नरमवालं आहे आणि हे कडकवालं आहे.
हा का
का मी खाऊन बघते ना, मी सगळ्यांची इथलं खाते, मला कोणी काही दिलं ना असं पाठवून तर मी खाऊन घेते.
गॅस तुम्ही बनवलं काय? आम्ही तर कधी नाही बनवलं असं. हे पुरी तर बनवली, पुरी आपल्यासारखी नाही ना, वेगळी आहे ना, डिफरंट आहे.
आपला नाही, त्यांचा त्योहार आहे, जरा हलकी अलगच आहे. छान
मस्त कसली सब्जी कसली?
छान केलं, म्हणजे आपल्या लोकांपेक्षा वेगळं आहे, जास्त स्पायसी नाही पण ठीक आहे.
ओके
धर. विकीच्या नाकाला लागले का?
काय
नाकाच्या इथं बघ काय आहे.
शंभर
धर.
घे. हा तोंड नीट करा, असं नाही करायचं. हा गुड गर्ल ना तू, माझी गुड गर्ल ना तू, गुड गर्ल ना. कोण खातं? अरे वा वा वा, अरे वा वा वा, गोलू हमारा अच्छा बच्चा. टांग तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? पाणी नाही आलं डोळ्यात आले, रडतो लगेच तू. तुला माहिती का झालेलं तिकडं? तिथं ना आपण डीमार्टला गेलो ना तर बिस्किट घेतला तिथून. वा गुड गर्ल.
घे पुरी,
खाते खाते हातात आहे तिच्या.
तिला आवडते चपाती, आवडते पुरी आवडते.
चला
बड्डेला गेलो होतो तेव्हा माहिती आहे ना किती खाल्लं तिने पापड आणि पुरी, नळ्या खाल्ल्या होत्या.
ए, हिला पकड. ए, चल आपण जाऊ घ्यायला. चल चल, दीदीने काय आणलं बघ. अरे ये हम लोग का तीसरा प्लेट हुआ, तीसरा. सबके घर से आया, उधर से भी आया, वो आंटी से भी. आप लोग ने ये भजी पूरी और ये हलवा ना, ये बनता ही है आप लोग में. मैं आपको ताट ना बाद में दूंगी आपकी थाली. हाँ, खाना खाए? अरे काय चालू आहे? तिसरी प्लेट आहे विक्रांत.
मग त्यांचा त्योहार असेल ना कुठला आज?
मला सगळ्यांना भरून काहीतरी रिटर्न द्यायचं प्लेटमध्ये.
दे ना.
हे काय, यांनी पण काय दिलं? पुरी, भजी आहे आणि स्वीट्स आहे.
भजी दिली वाटतं. ओ आज तो मजा है दोनों का.
हम्म? पप्पाची मजा आहे आज, पप्पा एवढं खाईल. ऐक, भजी खाऊन बघ.
यांनी का दिलं? भजी दिली. खातो नंतर. अरे गरम असेल बाबू. अरे अरे बाबू, ऑइल आहे ना, ऑइल लागला बघ तुझ्या हाताला.
नाही गरम. हम्म.
चाटलं.
हम्म. अरे यार, ठीक आहे, हा.
ठीक आहे ठीक आहे. अरे गोलू.
मम्मी या इथं. आज तुम्हाला माहिती आहे काय माहिती आहे तुम्हाला? काहीच नसतं माहिती. डीमार्टमधून आली आणि लगेच तुमच्यासाठी बनवायला घेतलं सगळं. हे सर्व घेऊन आलं डीमार्टमधनं मी येताना. मला सॉस पाहिजे होते ना, कारण हा तर कधीपासून मला बोलतो विक्रांत की तुम्हाला हेल्दी दे खायला, हेल्दी दे खायला. तर बोलले ठीक आहे, आज तर मी तुम्हाला पक्का मी सँडविच घालते सर्वांना खायला. तर जेवण पण करणार आहे गाईज मी, पण आधी सँडविच. आणि कांदा कट करते, डोळ्यातनं पाणी आलंय, सो त्याच्यामुळे नंतर म्हणून रियांशी का रडते. तर बघा याच्यामध्ये मी काय काय घेतलं तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, दिसते का तुम्हाला गाईज? ह्याच्यामध्ये कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, गाजर आहे, कोबी आहे आणि मला सिमला मिरची पण पाहिजे होती. आणि कॉर्न ते तुम्ही ऑप्शनला टाकू शकता किंवा नाही पण. आता याच्यामध्ये एक बटाटा आपण किसून टाकू, बॉईल बटाटा, जसं त्याला एक सँडविचचा फ्लेवर येईल, एक चांगली टेस्ट येईल आणि खूप जास्त मजा येईल खायला. हा बघा कसं दिसतोय भारी. असं टाकायचं पूर्ण. हं?
चलो, हे आपलं काय बनवते आज?
हां, सँडविच जा तिकडे.
सँडविच तर माहिती नाही हे.
ते बघ, हे अंडे बॉईल करायला ठेवले.
वा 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 वा, काय सँडविच की बारिश.
खातो बरोबर रे तू आणि बोलतो सँडविच की बारिश काय. आता ह्याच्यामध्ये सर्व ही ड्रेसिंग आहे ना जी मी ही ती पूर्ण टाकून दिले.
वा, चम्मच मस्त आहे का?
हम्म, चम्मच हे असं ह्याला यूज होतं ना. आणि मग आता याच्यावरती चीज टाकले, तर हे एक एक लावून नाही, आपला नॉर्मल आहे पण भारी होत एकदम.
इटालियन इटालियन आहे का? ग्रीन चटणी नाही टाकत ना याच्यात?
नाही, हा वेगळा आहे ना, ग्रीन चटणीवाला आहे ना. त्याच्यामध्ये मी असं अ, कांद्याचा लेअर लावते, बॉईल बटाटा जो भेटतो ना आपल्या इथं नॉर्मली तसा तसा नाही आहे आपण.
ओके,
ठीक आहे, तर आता आपण नाही टू निघतील.
वन टाइम फोर निघतील का?
मी वन टाइम फोरचा नाही करणार ट्राय. मला ॲक्च्युली ते सँडविच मेकर आहे ना, त्याच्यात करायचं होतं.
निघतील फोर I think so.
नाही नाही नाही, बरोबर नाही निघणार ते, नको ते तुटून जाणार ना मग.
क्रॉसमध्ये टाक ना. हा, दोन टाक मग. चल, माझ्या बायकोचं टेन्शन कमी करायचा प्रयत्न करतो.
दोनच टाकते, थांब एक मिनिट. हम्म.
कधी मध्ये मी एवढ्या मेहनत नाही बनवते ना.
हम्म. ओके, तर हे आता होतील तोपर्यंत ना इथं अंडे बॉईल होतात, तर मी बाकीची तयारी आहे ना जेवणाची करून घेते.
येस, बघू आज जेवणाची काय.
हे पण खाणार आहे ते वाला. हम्म. हे
कट नाही केला का?
नाही, कट नाही, डायरेक्ट खाऊन टाका.
या ये.
कडक आहे, चालेल.
काय
काय?
तिचं जेवण पण बनलंय. चांगलं आहे?
दगड घेतलाय.
मस्त.
हा, दगड घेतलाय माझ्याकडे.
हे बर्फी बनवले ना.
यार काय बनवलं बाबूला मी सांगितलंच नाही माझ्या फॅमिलीला रित्वीची रुटीन. हे काय बटाट्याची चिप्स आहे का?
नाही, अंड्याची.
अंडा. ओ ओ आओ सिकाओ तुम्ही अंडे का भंडा. काय झालं? हे काय करते? तुला पकडते काय?
हम्म.
हे काय झालं?
भरलं ना तिचं आता.
पोट भरलं?
हम्म.
अंडा खाताना कसं अंडा खाल्लंच नाही वाटतं हिने.
खाल्लं ना.
पप्पाला दे ना त्याच्या हप्ते.
दोन स्ट्रिप खाल्ले. काय जळलं आता?
काय झालं?
तेव्हापासून मी सांगितलं लावायला या लोकांना.
घुस का?
नाही, मोठा. मी काय बघितलं माहितीये ना?
हा. ए, काय बोलतो पूजा दीदी, तू बनवते आता जेवण?
गॅस स्लो कर.
सँडविच बनवते.
गॅस स्लो कर.
मी सँडविच बनवते.
झालं सँडविच.
तुला बोललो जास्त क्रीम नको लावायचं, बघ किती काही झाली बघा आमची पूजा दीदी.
मी काय नाही लावत आहे.
बघ मी कसं आता थोडा फेअर व्हायला लागलो.
ए तुटला हा.
डायरेक्ट खाना मग.
कट करते डायरेक्ट.
तू एकटीच खाणार ना आता? आम्ही खाल्लं.
आता खाल्लं यांनी.
आमचं झालं का? मला पोट तर भरलं गच्च.
कट करायची जरूरत नाही तुला. आणि कट करशील ना जरा दाबून कट कर.
अरे यार तू स्वतःला सँडविचवाली समजते का?
Side please.
ओ आवडलं वाटतं. तुम्ही दोघं काम करता किचन मला चांगले वाटतात खूप.
दाब त्याला, दाबायला लागेल.
असं प्रेमाने राहत जावा ना तुम्ही. वरचं प्रेम नको मला, मनातून प्रेम पाहिजे.
भावाच्या बायकोला प्रेम भेटतं?
काय बोलते पण दीदी?
ए तुला काय प्रेम नाही भेटत?
नाही भेटत.
अच्छा.
मी करते तुम्हाला, मी तुम्हाला जीव लावते म्हणून तुम्ही लावता मला.
मग
चांगली गोष्ट आहे ना मग.
मी आपलं समजते.
आणि ती पूजा दीदी काय समजते?
आम्ही पण समजतो.
भाजी बनवते आता. सँडविच खाऊन पोट भरलेलं आहे यार माझं. खूप जेवायला लागेल ना रात्री झोप.
जेवायला लागेल ना हा, सगळ्यांना लागतं जेवायला.
प्रोटीन खायला प्रोटीन.
प्रोटीन ना सगळ्यांना.
आज मी थकलो का यार, मग नंतर मला वाटलं दुपारी एवढं काम केलं आज आपण. बटाटे.
हम्म.
अरे उद्या जायचं ना फिरायला, कुठे घेऊन चला गोल्या.
मी माझ्या घरी जाते त्यापेक्षा.
<laughs> बायकोच्या पैशाने जगण्याची पण एक वेगळी मजा असते ना तुला.
हम्म.
आयुष्यात सत्य
बटाटा गेला खालती.
धू का आपण काही पडलं तरी धुवून घ्यायचं माहिती आहे काल छोटा बाबा.
हम्म.
पप्पा पोट भरलं की नाही?
नको, पोट नाही भरलाय.
तू बनवून घे. अंड्याची काय, अंडा आणि काय
बटाटा.
ग्रेव्ही बनवते ना याची.
हो, भातासोबत.
ए थांब, तेल लागेल. अरे उडतो उड, लांब लांब.
मी शिकलेला अंडा मला
अंडा.
लग्नाला पोरीला शिकायला लागतं ना. तुझी दीदी पण तिकडे जाऊन. वा वा वा, अंडे का फंडा.
चल गाडी पप्पा तिथे ठेवू का गाडी?
चल चला जेवायला राहू दे.
हा, पप्पा जवळ पप्पा जवळ गाडी ठेवू का?
बा
हा हा.
हम्म?
अरे बाबूला घ्या ना,
आता तुम्ही फ्री आहे ना म्हणून
बाबूला तुमच्याकडे घ्या,
गाडी घ्या तुमच्या इथं बाबूची. चला बाबू, बाबाच्या इथं. हा, चला. नको, आम्ही चालत चालतो बाबा, आम्ही बिना रिमोटचं जातो आता.
बाबूला घे ना तिथं.
बाजूला व्हा.
हले हले चालली गाडी.
बाय.
कसं आलं जेवण? खारं काय झालं का? काय नाही ना? खारं झालं असतं तर आज पूजा तुला मारलं असतं.
पण झालं ऍडजस्ट, ऍडजस्ट झालं बरोबर.
चला काय सर, आम्ही जेवतो.
हम्म.
ओ ओ सो ग्लास, आज आम्ही ब्लॉग इथे एंड करतोय, कारण आम्हाला आहे दुसरं काम. आज आम्हाला करायचं काम आहे ना रात्री.